Waqf सुधारणा कायद्यावर सर्वोच्च न्यायालयात सध्या सुनावणी सुरू आहे. Waqf सुधारणा विधेयक लोकसभेत, राज्यसभेत मंजूर झाल्यानंतर त्यावर राष्ट्रपतींनी स्वाक्षरी सुद्धा केली. मात्र Waqf सुधारणा कायदा हा लागू होण्यापूर्वी त्याची लढाई सुरू आहे ती सर्वोच्च न्यायालयात. Waqf By User हा शब्द या सुनावणी दरम्यान सध्या अनेकांच्या कानावर आला असेल. या विषयावरून सुनावणी दरम्यान सुद्धा दोन्ही पक्षाकडून बरीच चर्चा झाली. आज आपण Waqf By User म्हणजे काय हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासोबतच सर्वोच्च न्यायालयात यावरून नेमका काय वाद झाला हे देखील पाहणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरा आहेत आर्य मांजरेकर. सरळ सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास Waqf By User म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीकडे जमिनीचा तुकडा आहे, तो त्या जमिनीला Waqf करतो, म्हणजे आता ही जमीन अल्लाचीच असेल असं इस्लाममध्ये मानलं जातं. मशिदी, मदरसे, रुग्णालये, गरिबांसाठी उपयोगी पडेल अशी कोणतीही गोष्ट येथे उघडली जाऊ शकते. पण ती व्यक्ती याचा कायदेशीर मालक नसली तरी तो त्याचा वापरात आहे, अशा प्रकाराला Waqf By User असे म्हणतात. मुस्लिम पक्षातर्फे KapilSibal यांनी हाच मुद्दा सर्वोच्च न्यायालयात मांडला. त्यांच्या म्हणण्यानुसार Waqf By User ही एक वक्फची अट आहे. युक्तिवाद करताना ते म्हणाले की समजा मला माझ्या जमिनीवर अनाथाश्रम बांधायचा आहे, अशा परिस्थितीत सरकार माझ्यावर नोंदणी करण्यास का भाग पडेल? त्यावर सरन्यायाधीश संजीव खन्ना म्हणाले, जर आपण यास Waqf नोंदणीकृत केल्यास रेकॉर्ड राखणं हे सोपं जाईल. आम्हाला माहित आहे की जुन्या कायद्याचा काही गैरवापर झाला होता, परंतु काही अस्सल Waqf मालमत्ता देखील आहेत. त्या मालमत्ता त्यांच्या दीर्घकालीन वापरामुळे Waqf मालमत्ता म्हणून ओळखल्या गेल्या आहेत. वापरकर्त्याद्वारे वक्फला मान्यता देण्यात आली आहे. जर ते रद्द केले गेले तर समस्या निर्माण होतील. यानंतर सर्वोच्च न्यायालयाने ही तरतूद रद्द करण्याबाबत केंद्र सरकारकडून उत्तर मागितलं होतं. त्याचवेळी केंद्र सरकारची बाजू मांडत सॉलिसिटर जनरल म्हणजेच एस जी तुषार मेहता म्हणाले की Waqf कायद्यात करण्यात आलेल्या सुधारणा पूर्णपणे घटनात्मक आहेत. या कायद्यावर संयुक्त संसदीय समितीने म्हणजेच जेपीसीने चर्चा केली आहे. यासाठी जेपीसीने अडतीस बैठका घेतल्या असल्याचे त्यांचं म्हणणं आहे. देशाच्या विविध भागातील विविध समुदायातील लोकांशी बोलून आणि त्यानंतर नऊ लाखांहून अधिक सूचनांवर चर्चा करून हा कायदा तयार करण्यात आलाय. या कायद्यात मूलभूत अधिकारांचे उल्लंघन होत नाही. केंद्रीय मंत्री किरण रिजिजू यांनी राज्यसभेत Waqf सुधारणा विधेयक मांडताना Waqf बाय युजरचा मुद्दा हा उपस्थित केला होता. जी काही मालमत्ता असेल त्याची कागदपत्रे ही असलीच पाहिजे असे किरण रिजिजू म्हणाले होते. त्याचबरोबर Waqf बाय युजरच्या नावावर ही मालमत्ता आमची आहे असं म्हणणं हे चालणार नाही. आतापर्यंत केवळ वापराच्या आधारावर मालमत्ता Waqf म्हणून घोषित केली जाऊ शकत होती. आम्ही ते काढून टाकलंय. Waqf बाय युजरद्वारे निकाली काढलेल्या प्रकरणांमध्ये किंवा आधीच नोंदणीकृत मालमत्तांमध्ये कोणतीही छेडछाड केली जाणार नाही असंही त्यांनी सांगितलं होतं.
संयुक्त संसदीय समितीचे म्हणजे जेपीसीचे अध्यक्ष जगदंबिका पाल यांनीही Waqf By User बाबत स्पष्टीकरण दिले होते. Waqf By User हे होणार नाही, तर WaqfByDid होईल. नागरी मालमत्तेप्रमाणेच Waqf मालमत्तेचीही नोंदणी केली जाईल. Waqf मालमत्तेची नोंदणी केल्यानंतर सहा महिन्यात पोर्टलवर नोंदणी करावी लागेल, कारण कोणतीही जमीन Waqfची असेल तर इतर लोकांनाही त्याची माहिती मिळावी हा यामागचा मुख्य उद्देश आहे. त्यासोबतच त्या जमिनीची कायदेशीर कागदपत्रे असणेही देखील आवश्यक आहे. आतापर्यंत Waqf कायद्याच्या कलम चाळीस अन्वये बोर्डाने कोणत्याही मालमत्तेवर दावा सांगितला तर ती जमीन Waqf मालमत्ता म्हणून मानली जात होती. आता हे कलम रद्द करण्यात आले. Waqf कायद्याशी संबंधित प्रकरणात उत्तर दाखल करण्यासाठी केंद्र सरकारची अतिरिक्त वेळेची विनंती सर्वोच्च न्यायालयाने गुरुवार दिनांक सतरा एप्रिल रोजी मान्य केली आहे. केंद्राकडून उपस्थित असलेले एस जी तुषार मेहता यांनी सादर केले की संबंधित कागदपत्रांसह सात दिवसांच्या आत प्राथमिक उत्तर दाखल केले जाईल. दरम्यान या प्रकरणी पुढील सुनावणी दिनांक पाच मे रोजी होणार आहे. पुढील सुनावणीपर्यंत WaqfBoard किंवा काउन्सिलमध्ये कोणत्याही नियुक्त्या केल्या जाणार नाहीत या सॉलिसिटर जनरलच्या आश्वासनाची न्यायालयाने देखील दखल घेतली आहे. पुढील सुनावणीत काय होतं याकडे सर्वांचं आता लक्ष लागून आहे. तोवर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.